विरोधक आणि सत्तेमधील अनेक आमदार धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत आहे. पण असं असताना सरकारमधील नेते मात्र त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. या दरम्यानच पंकजा मुंडेंनी आज अजितदादांची भेट घेतली. या बैठकीनंतर पंकजा मुंडेंनी पत्रकारांशी संवाद साधला.
ताई, उद्या खरं तर पहिली डीपीडीसी पार पडते आणि तुम्ही त्याच्या आधी उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीला आलेला आहात, काय चर्चा आहे?
अ, हे पहा, उपमुख्यमंत्री हे वित्तमंत्री देखील आहेत. त्यांच्याकडच्या डिपार्टमेंटच्या आमच्या जिल्ह्याशी संबंधित काही विषयांचा त्यांनी अधिवेशनाच्या काळात वचन दिलं होतं की मी त्या बैठका घेईन. त्या पद्धतीने त्यांनी आमच्या डी सी सी बँकांच्या बैठका घेतल्या. त्याच्यामध्ये नाशिक आहे, बीड आहे, अनेक अ, वेगवेगळे डेलिगेशन्स आहेत. तर बीडच्या त्यासाठी त्यांनी मला इथे बोलवलं होतं, त्या बैठकीसाठी मी आले. आणि अ, आता जालन्याची डी पी सी आहे एक तारखेला आणि उद्या मला वाटतं बीडची डी पी सी आहे. तर अ, जाऊ डी पी सीला. मी पण पाच वर्षाच्या नंतर चालले आहे, तर अ, बघू काय. आता दादा स्वतः आहेत, मी आहे, अ, सगळेच आमचे जिल्ह्याचे नेते आहेत आणि अ, पदाधिकारी सगळे असतील, अधिकारी सगळे असतील. तर अ, त्या सगळ्या गोष्टींच्या स- अभ्यासानंतर भविष्यातले निर्णय होते.
ताई, बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेची अवस्था थोडी बिकट असल्याची सुद्धा माहिती मिळते, त्या संदर्भात काही चर्चा आणि त्याची सुधारण्याचं काही?
त्याच्याच संदर्भातली ही बैठक होती आणि दादांनी अ, चांगली सविस्तर चर्चा केली. दादांना आम्ही सांगितलं, माझ्याकडे बँक चौदा ते वीस माझ्या ताब्यात होती बँक. त्या काळातले सगळे जे व्यवहार होते, किती आपण अडीचशे कोटीच्या आसपास विमा त्या बँकेतून वितरित केला, किती कर्ज वितरित केलं, बँक कशी मायनस होती, लॉसमध्ये होती, ती कशी प्रॉफिटमध्ये आणली, ह्या सगळ्या गोष्टी मी पण त्यांना ब्रीफ केल्या. आणि आता प्रशासक असल्यामुळे अ, तिथे काय काय करायला पाहिजे, प्रशासकही चांगल्या भूमिका घेत आहेत. अ, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये डी सी सी बँकला अजून स्ट्रेंथन करण्यासाठी अजितदादा नक्की पावलं उचलतील असं मला वाटतं.
हॅलो, हां
ताई, एक वेगळा प्रश्न आहे. संदीप क्षीरसागर यांनी आता असा आरोप केला आहे की जसं वाल्मिक कराड धनंजय मुंडेसाठी खास आहे, तसे धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीससाठी खास आहेत आणि अजित पवारांसाठी खास आहेत.
हां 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 हां.
त्यामुळे कितीही पुरावे दिले वाल्मिक कराडांविरोधात किंवा धनंजय मुंडे यांच्या विरोधात तरी देखील त्यांचा राजीनामा जो आहे तो अशक्य आहे, असं एक ट्विट आहे ते आता संदीप क्षीरसागर यांनी केलं.
आज केले त्यांनी.
तुम्ही कसं पाहता याकडे?
मी काहीच पाहत नाही, मी तुमचं फक्त ऐकून घेतलं, बाकी मी काय बोलू.